असं म्हणतात की दिसतं तसं नसतं, त्यामुळं जग फसतं. आपण अनेक घटनांकडे जेव्हा बघत असतो त्या घटना जेव्हा आपल्याला जशा दिसतात तसा आपण विचार करतो, पण प्रत्यक्षात मात्र बरंच वेगळं असतं. अजित पवारांच्या अपघाती मृत्यूनंतर राजकारणामध्ये एक वादळ निर्माण झालेलं आहे. हे वादळ काही केल्यास शांत होत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचं विलिनीकरण होणार होतं अशी एक माहिती आता पुढे आलेली आहे. हे विलिनीकरण खरंच होणार होतं का? आता विलिनीकरण होणार आहे का? सुनेत्रा पवारांनी तातडीने उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी का स्वीकारली आणि अजित पवारांचं स्मारकाच्या बाबतीमध्ये नेमकं काय चाललं, असे अनेक प्रश्न महाराष्ट्राच्या राजकारणावर सध्या घोंगावत आहे. या सगळ्या प्रश्नांकडे बघताना, या घटनांकडे बघताना आपल्याला जसं दिसतं तसं आपण बघतो, पण प्रत्यक्षामध्ये ते खरंच तसं आहे का की आणखी काही वेगळं आहे, हे सगळं आपल्याला आत्ता समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. नमस्कार, मी संजय वरकड. आपण पाहत आहात न्यूज यात्रा. आपण चर्चा करत आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या दोन पक्षांची आगामी काळातील वाटचाल नेमकी कशी होणार आहे. या दोन पक्षांचं नेमकं विलिनीकरण होणार होतं का आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये हे विलिनीकरण होणार आहे का, आणि विलिनीकरण झाल्यानंतर हा पक्ष सत्तेसोबत जाणार की विरोधी पक्षामध्ये बसणार, हाही चर्चेचा मुद्दा घ्यावाच लागणार आहे. कारण विलिनीकरणाच्या वेळी जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यामध्ये जी चर्चा झालेली होती त्यामध्ये याबाबतीत नेमकं काय ठरलं होतं किंवा ठरणार होतं हे आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. खरं तर आत्ता अजित पवारांच्या सोबत असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नेते विरोधी पक्षात बसण्याची सुतराम शक्यता नाही, पण अजित पवार हयात असताना खरंच अशी चर्चा झाली होती का? आणि मग अजित पवारांच्या मृत्यूनंतर लगेचच ममता बॅनर्जी यांनी जे विधान केलं होतं की अजित पवार हे भाजपशी साथ सोडणार आहे, त्यावर राजकीय विधान म्हणून अतिघाईत केलेले विधान म्हणून खूप टीकाही झाली, तरीसुद्धा ममता बॅनर्जी यांनी असं विधान का केलं होतं हा प्रश्न पुन्हा एकदा अधोरेखितच राहतो. खरं तर आता विलिनीकरणाबाबत शरद पवारांनीही अत्यंत सावधपणे प्रतिक्रिया व्यक्त केली. विलिनीकरणाच्या मुद्द्यावर त्यांनी त्या मुद्द्याला दुजोरा दिलेला आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. शरद पवारांच्या गटातर्फे जसं सांगितलं गेलं तसंच अजित पवारांच्या पक्षातीलही काही नेत्यांनी विलिनीकरणाबाबत शिक्कामोर्तब केलेलं आहे. या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष हा वेगवेगळ्या कारणांनी चर्चेला येतो आणि तो नेहमी चर्चेत राहणाराच पक्ष आहे. कारण भारतीय जनता पक्षाचा यामागे डाव होता का, हे सगळं घातपात होता का, अशी सुद्धा चर्चा या निमित्ताने सुरू करण्यात आली किंवा सुरू झालेली आहे. खरं तर हा घातपात नसून हा अपघात आहे असं आता जवळपास सर्वांनी सांगितलेलं आहे. तरीसुद्धा या मुद्द्याचं राजकारण केलं जात आहे आणि मग त्या अनुषंगाने या अपघात आणि घातपातानंतर आता पुढची जी वाटचाल होणार आहे त्यामध्ये जे राजकारणी राजकारण होणार आहे, त्याची जी गोळाबेरीज होणार आहे, बेरीज वजाबाकी होणार आहे, त्यामध्ये अर्थातच भारतीय जनता पक्षाचा संबंध जोडला जातो. आपण विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये दोन टप्प्यामध्ये विचार करणार आहोत. एकतर अजित पवारांच्या असताना जर विलिनीकरण हे होणार होतं तर ते विलिनीकरण कसं होणार होतं हे आपल्याला आधी समजून घ्यावं लागणार आहे. विलिनीकरण होणारच नव्हतं असं कोणी दावा करणार असेल तर त्याला आता तसं काही अर्थ राहिलेला नाही, कारण विलिनीकरण होणार होतं यावर जवळपास दोन्ही पक्षातील अनेक नेत्यांनी सांगितलेलं आहे. पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिकेमध्ये दोन्ही पक्ष एकत्र येऊन लढले आणि तिथूनच या सगळ्या प्रवासाला सुरुवात झालेली होती. अर्थात हा प्रवास पूर्ण व्हायच्या आधीच अजित पवार यांनी आपल्या आयुष्याचा आपल्या त्यांना आपल्या आयुष्याचा प्रवास सोडून जावं लागलं. ती दुःखद घटना घडली आणि त्यामुळे हे नवीन पेच प्रसंग निर्माण झाले. त्यामुळे मी आधी जसं म्हटलं होतं की जसं दिसतं तसं नसतं. आता विलिनीकरण त्यावेळी अजित पवारांच्या काळामध्ये बारा फेब्रुवारीला किंवा त्याच्या आधी जी चर्चा सुरू झालेली होती त्या पद्धतीने झालं असतं तर खरंच भारतीय जनता पक्षाची साथ शरद पवारांच्या आणि अजित पवारांच्या पक्षाने सोडली असती का, हा विषय आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचा आहे. आणि आजच्या घडीला तो प्रश्न कालबाह्य ठरला असं जरी वाटत असेल की आठ दिवसामध्ये एखादा विषय कालबाह्य ठरतो, पण तो विषय चर्चेला यासाठी घ्यावा लागतो की जर त्यावेळी भारतीय जनता पक्षापासून अजित पवार दूर जाणार होतो तर त्याची नेमकी कारणं काय होती. त्यातील काही गोष्टींचा आपल्याला मुद्दाम उल्लेख करायचा आहे की गेल्या काही दिवसांमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे हळूहळू जवळ येताना दिसत होते आणि हे पक्ष एकत्र येऊन शरद पवारांच्या हयातीतच दोन्ही पक्षांचं विलिनीकरण व्हावं अशी अजित पवारांची इच्छा होती असं आता सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे मुख्य कारण होतं की हे दोन्ही पक्ष एकत्र आले आणि शरद पवारांनी पुन्हा या पक्षाची सूत्र आपल्या हातीत घेतली, हा तो महत्त्वाचा भाग होता. आता दुसरा जो मुद्दा हा आहे की हे विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाची भूमिका काय, हा नेहमी चर्चेचा विषय असतो आणि तोही पुढच्याही काळात राहणार आहे. जर शरद पवार अजित पवारांचा पक्ष एकत्र येऊन सत्तेच्या बाहेर गेला असता तर भारतीय जनता पक्षाला फरक पडणार होता. प्रत्यक्षात भारतीय जनता पक्षाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोबत हवा आहे आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाला शरद पवार सुद्धा सोबत हवे आहेत. त्यामुळं दोन्ही पक्ष विलिनीकरणानंतर त्यांच्यासोबत राहणे हे त्यांना फायद्याचंही होतं, त्यांचं तसं मनही होतं आणि त्यांचा तसं राजकीय त्यांचा हे सुद्धा होता, म्हणजे निर्णयसुद्धा होता. कारण पूर्वी जेव्हा शरद पवारांचा पक्ष हा एक संघ होता त्यावेळीसुद्धा भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेससोबतला प्रत्यक्ष सोबत घेण्याचा प्रयत्न केलेला होता किंवा शरद पवारांनी सुद्धा त्यांच्यासोबत जाण्याची तयारी केलेली होती असंही आपण म्हणूयात. त्यामुळं आपण अत्यंत तटस्थपणे या विषयाकडं बघून चर्चा करूयात. आणि अनेक बैठका भाजपमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या का पक्षामध्ये त्या काळात झाल्या होत्या, असा असा गौप्यस्फोट म्हणा किंवा अशी माहिती म्हणा ही देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा जाहीर केलेली आहे. त्यामुळं शरद पवार काही भारतीय जनता पक्षाला नको आहे अशी वस्तुस्थिती नाही आहे. त्यामुळं विलिनीकरणानंतर शरद पवारांची आणि एकूणच राष्ट्रवादी काँग्रेसची पक्षाची भूमिका काय राहिली असती हे जास्त महत्त्वाचं आहे. अर्थातच मग आता त्यातली सर्वात महत्त्वाची भूमिका हीच आहे की अजित पवारांच्या सोबत गेलेले प्रामुख्याने सर्व नेते जे आहेत ते या विलिनीकरणाच्या विरोधात, विलिनीकरणाच्या नंतर भाजपची साथ सोडण्याच्या विरोधात राहिले असते आणि ते तसंच होणार होतं. त्यामुळं ते नेमकं काय घडलं असतं हे आता गुलदस्त्यात आहे. त्यामुळं आपण जसं म्हणतो की दिसतं तसं नसतं आणि आपल्याला वाटतं की विलिनीकरणानंतर विरोधी पक्षामध्ये जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस बसला असता, ही आता फक्त एक चर्चा म्हणून मा मागे उरलेली आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये सुनेत पवार सुनेत्रा पवार यांनी तातडीने मुक उपमुख्यमंत्रीपदाची शपथ का घेतली हा आपल्या चर्चेचा दुसरा मुद्दा आहे. त्यांना आपल्या पक्षातील नेत्यांनी भाग पाडला आहे का? त्यांनी इतका तातडीने निर्णय घेताना आपल्या दुसऱ्या पक्षाला म्हणजे शरद पवारांना काही सांगितलं होतं का? हे सगळे प्रश्न खरं म्हणजे ही जी चर्चा होऊन बसलेली आहे तरीसुद्धा आपल्याला त्याच्यावर नेमकं बोलायचं आहे. शरद पवारांचं असं म्हणणं होतं की या सगळ्या शपथविधीच्या बाबतीमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारची माहिती दिलेली नव्हती आणि अजित पवारांच्या पक्षाकडनं असं सांगितण्यात सांगण्यात आलं की शरद पवारांना या बाबतीमध्ये त्यांच्या कानावर ही माहिती देण्यात आली आणि त्यानंतरच शपथविधी झालेला आहे. आता पुन्हा तोच प्रश्न येतो की दिसतं तसं नसतं, की कसं की आता मग याला आपण निर्णय घेणारे कोण आहोत, की सांगितलं होतं की सांगितलं नव्हतं हा त्या कुटुंबातला विषय आहे आणि तो खरंच इतक्या चर्चेचा म्हणजे गरजेचा विषय आहे का? कारण आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सत्तेतला महत्त्वाचा पक्ष आहे, तो तीन पक्षांमधला एक महत्त्वाचा भागीदारही आहे, तो तेवढ्याच जबाबदारीने तो काम करणाराही पक्ष आहे. त्यामुळं सुनेत्रा पवार यांनी घेतलेला निर्णय योग्य अयोग्य याच्या दोन पातळीवर, एक राजकीय पातळीवर आणि दुसरा भावनिक पातळीवर विचार केला जातो आहे महाराष्ट्रभर. तर ही राजकीय पातळीवर विचार करताना अनेकांना हा निर्णय योग्य वाटतो आणि काहींना भावनिक पातळीवर विचार करताना हा निर्णय अयोग्य वाटतो. त्यामुळे आपल्याला या दोन्ही बाजू तशा पद्धतीनंच विचारात घ्याव्या लागणार आहेत. आता भारतीय जनता पक्षाला यामध्ये पुन्हा विचार करून आपल्याला बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की भाजपने आग्रह करून केला असणार, भाजपचा त्यांच्यावर दबाव असणार. तर मुख्य मुद्दा असा येतो की भारतीय जनता पक्ष हा आपण जसं आधी चर्चा केली की राष्ट्रवादी काँग्रेस एक संघ असल्यापासूनच राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेण्याच्या बाजूने होता आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षसुद्धा ज्या अर्थी त्यांच्याशी बोलत होता त्या अर्थी त्यांचीसुद्धा तशी तयारी होती. त्यामुळं भारतीय जनता पक्षाला हे दोन्ही पक्ष एकत्र आल्यानंतर ते सोबत राहिलेले परवडणारे आहेत किंवा हिताचे आहेत आणि त्यांची आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही पक्षांमधील अनेक नेत्यांची तशी इच्छा होती, हे लपून राहिलेलं नाही. त्यामुळे भारतीय जनता पक्षाने जो राजकीय निर्णय घेतलेला आहे तो अयोग्य म्हणणं यावेळी तरी मला अप्रस्तुत वाटतं आणि चुकीचं वाटतं. तिसरा मुद्दा आपल्याला चर्चेला घ्यायचा आहे तो अजित पवारांच्या स्मारकाबाबत. याच्यामध्ये आपण अत्यंत कमी वेळेत आणि थोडक्यात भाष्य करणार आहोत. अजित पवार हे महाराष्ट्राचे कर्तृत्ववान नेते होते असं सगळेच मान्य करतात. शरद पवार यांनी सुद्धा असं सांगितलेलं आहे की अजित पवारांच्या जाण्याने जे दुःख झालेले आहे त्या दुःखातून सावरायला कार्यकर्त्यांना, त्यांच्या समर्थकांना आणि जनतेतील अनेकांना बराच वेळ द्यावा लागणार आहे. आणि अशा वेळ परिस्थितीमध्ये जेव्हा अजित पवारांच्या बारामतीमधल्या स्मारकाचा विषय येतो तेव्हा पुन्हा आपल्याला बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाचा विषय आठवतो. कारण बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकांच्या संदर्भामध्ये जेव्हा जेव्हा निर्णय होतात तेव्हा उद्धव ठाकरेंना त्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडनं महत्त्व दिलं जातं आणि त्यांनाच ते प्रमुख पद दिलं जातं. त्यामुळं अजित पवारांचं स्मारक होत असताना शरद पवार हे बाजूला का हा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे आणि शरद पवारांना स्मारकासारख्या विषयामध्ये बाहेर का ठेवलं जातं हा खरंच विषय आहे. कारण स्मारकाच्या बाबतीमध्ये तरी किमान राजकारण होऊ नये असं जर वाटत असेल तर किमान जे स्मारक तयार करण्यात पुढाकार घेत आहेत त्यांनी शरद पवारांना यामध्ये साथ घातली पाहिजे आणि त्यांच्याकडे गेलं पाहिजे. अर्थात ही खूप तातडीची प्रतिक्रिया आहे. त्यांचं म्हणणं असंही असेल की शरद पवार सध्याच्या परिस्थितीमध्ये या सगळ्या घटनांकडे तटस्थपणे बघतायत, ते वेळ घेत आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बऱ्याच गोष्टीला वेळ द्यावा जाऊ लागणार आहे. त्यामुळे पुढच्या टप्प्यामध्ये शरद पवारांना सुद्धा हा पक्ष किंवा ही जी समिती तयार होणार आहे त्यामध्ये त्यांचा सहभाग करून घेतला जाईल अशी शक्यता आहे. त्यामुळे आपण लगेचच त्याचा निष्कर्ष काढतो आणि शरद पवारांना माहिती नाही, अजित पवारांचं स्मारक होणार आहे अशी चर्चा घाईघाईने करणं तितकंसं बरोबर नाही. आत्ताच्या काळामध्ये दोन महत्त्वाच्या घटना घडल्या की एकतर सगळे पवार कुटुंबीय अजित पवारांच्या निधनानंतर एकत्रित आलं. जय पवार आणि पार्थ पवार यांचीसुद्धा शरद पवारांशी चर्चा झालेली आहे. त्यामुळं हे कुटुंब म्हणून आणि राजकीय पक्ष म्हणून कसे पुढे जातात हे आता खूप महत्त्वाचं ठरणार आहे. विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये आपण जसं म्हटलं की आधीच्या टप्प्यात त्यांची काय भूमिका होती आणि आताच्या टप्प्यात काय भूमिका राहणार आहे हे बघावं लागणार आहे. त्यासाठी ते वेळ घेणार आहे की तातडीने त्याचा निर्णय होऊ शकतो हे सुद्धा बघावं लागणार आहे. पण प्राप्त परिस्थितीमध्ये शरद पवारांची जी प्रतिक्रिया आलेली आहे की प्रफुल्ल पटेल असतील, छगन भुजबळ असतील, सुनील तटकरे असतील, यांना या सगळ्या पक्षाचे निर्णय घेण्याचा अधिकार आहे आणि ते जे निर्णय घेतील त्या पक् त्या पद्धतीनं तो पक्ष वाटचाल करेल असं भाष्य करून शरद पवारांनी त्यांच्या बाजूने या विषयावर पडदा टाकलेला आहे. आता हा पडदा समोरच्या बाजूने उचलला जातो की तो तसाच राहू दिला जातो हे महाराष्ट्राच्या राजकारणासाठी निर्णायक ठरणार आहे. आपण या सगळ्या विषयाकडं बघणार आहोत, काय काय घडामोडी घडतात त्यावरही बोलणार आहोत. त्यामुळे आपण पाहत राहा न्यूज यात्रा, हे आहे आपलं चॅनल.